आजोबा.
हे माझं मुलगा बाई. होय.
मामे. अगं आजी कशी आहेस तू?
जिजा किती दिवसानं आलास रे मुला मामीची काय आठवण येते का नाही?
होय ग मामे इथे किती काळजी करतेस तू?
होय.
बघ आजी कसं भाच्याचं लाड चालू आहे हा?
होय ग बापा आतडच आतड्याकडे वळतय ग.
मामी.
एवढ्या लांब एकटा आलास? अरे माझं लगीन झालं तेव्हा एवढा एवढा होतास, किती मोठा झालास रे.
मामी, कॉलेज पूर्ण होईपर्यंत मी इथंच राहणार आहे बघ.
अरे बाळा, तुझ्या मामाचंच घर आहे की, लय शाना झालास होय, मोठा झालास म्हणून.
अगो बाई, अशोक कोण नवीन आता?
येत आहे या हल्लीच्या बायकांचं मला काय सांगू नको, चल तू.
अगं बाई, तो राहायचं म्हणायला लागलाय, पण गल्लीतली नाहीत शानी. तरण ताट पोरग घरात ठेवून घ्यायचं, काय बी उठवतील.
अरे बापरे, मला असं का वेगळं फील व्हायला लागले? अरे मर्दा, ते फोन मधलं भलतं सलतं बघून तुझा मेंदू भ्रष्ट झालाय का काय? तुझ्या आईला मामे तुझी ती त्या फोनच्या नादात नाती ते विसरायला लागलाय सगळं तू.
आधीच्या काळी सगळ्यांनाच नात्याची मर्यादा चांगलीच माहीत होती, पण हल्लीच्या काळात या मोबाईलमुळे सगळंच विस्कटत चाललंय.